यवतमाळच्या वणी विधानसभा क्षेत्रात काँग्रेसच्या शेतकरी न्याय यात्रेतून सरकारच्या शेतकरी विरोधी धोरण आणि फसव्या घोषणांची पोलखोल करू, असा इशारा यात्रा संयोजक आशिष खुलसंगे यांनी दिला आहे. ही यात्रा गावोगावी पोहोचून शेतकरींच्या अडचणी जाणून घेत आहे. शेतकरींच्या शेतमालाला भाव मिळत नसल्याने त्यांची आर्थिक कोंडी झाली असून आता अतिपावसाने पुन्हा नापिकीचे संकट शेतकरींच्या मानगुटीवर आहे. तसेच वणी भागात कोळसा खाणीमुळे देखील शेती पिके काळवंडून त्याचे नुकसान होत आहे. पीक विम्यात शेतकरींना ठेंगा दाखविण्यात आला असून शेतीसाठी पांदण रस्ते योजना देखील रखडली आहे. अशात सरकार लाडकी बहीण योजनेचा गवगवा करून एका हाताने देत आहे, तर शेतकरींना दुसऱ्या हाताने लुटून पुरता उद्ध्वस्त करीत असल्याचा आरोप यात्रा संयोजक आशिष खुलसंगे यांनी केला आहे.
योजना आणून ज्या पद्धतीने लोकांना फक्त दिशाभूल करताय, महिलांची दिशाभूल करण्याचं काम चालवले आहे आणि त्याच्या विरोधात आज आम्ही ज्या 6 दिवसापासून शेतकरी न्याय यात्रा आमच्या वणी विधानसभेत फिरताय, आज वणी तालुक्यात फिरतोय. प्रत्येक ठिकाणी शेतकरी, शेतमजूर, युवक बेरोजगार त्रासलेला दिसतोय. महिला म्हणते आम्हाला पांदन रस्ते द्या, लाडकी बहीण योजना नको, आमचे कामाचे पैसे आम्हाला द्या, आम्हाला शेतमालाला भाव द्या, आमच्या कापसाला भाव द्या, आमच्या सोयाबीनला भाव द्या, आमच्या तुरीला भाव द्या. ही या लोकांची, ग्रामीणच्या लोकांची मागणी आहे.